आज आहे वरूणचा बाई नसल्यामुळे आज आहे वरूणचा सँडविच बनवण्याचा. हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मला अजिबात आज थोडंसं असं ना खूप जड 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 फील होतं आहे, अजिबात बरं वाटत नाही आहे. आणि मी माझं त्या दिवशीची जी सर्व्हिस होती हाव थोडीशी राहिली होती म्हणून बाहेर पण गेली होती आणि मसाजही थोडासा असं हे करायचं होतं त्याच्यासाठी गेलेली. आणि नेमका प्रॉब्लेम असा झाला की बेबीने आज म्हणजे असं काही खाल्लंच नाही. म्हणजे सकाळी त्याला मी आंघोळ करायच्या वेळी जेवढा दाल राईस आहे तेवढा तो खाऊ घातला आणि त्याच्यानंतर आता जवळजवळ साडेचार वाजले आणि म मला असं ऐकायला मिळतं की त्याने काहीच खातच नाही आहे. म्हणजे म्हणजे असं कसं ना दूध पिते नाही खाते असं. आणि जेव्हा आता मी त्याला दूध दिलं तरी खा पिलं पण व्यवस्थित आणि खेळतोय आता. म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे की जर आपण जर बाहेर असेल तर जी जी कोणी घरात असतं त्यांनी थोडी थोडा तरी म्हणजे म्हणतो ना आपण की काहीतरी नादी लावून वगैरे हे, तर मला ह्या गोष्टीचं थोडंसं वाईट वाटलं, पण ठीक आहे, काय हरकत नाही. आता माझा चहा झाला होता तर वरूणसाठी चहा बनवते आणि मला तिथे ना असे छान नेल्स का त्यांनी करून दिलेत, तर मस्त खूप छान केलेत आणि शेड पण एकदम भारी आहे. ही शूबेरी वेगळीच आहे ना,
वेगळी नाही,
ए ए मला तशी आवडली, छान वाटली.
स्ट्रॉबेरी अशीच असते.
त्याला ते वाटी दे. अहो ते तुझ्यासाठी, आई शप्पथ, ते बघ ते कासं घ्यायचं त्याला. आत्ताशी तो शांत झाला. केल्यानंतर हा खात नाही पित नाही कोणाकडनं, ही सवय चांगली नाही आहे वैश. मग तुझी हेल्थ कशी राहील बरं व्यवस्थित, बरोबर आहे की नाही? म्हणजे खायचं पण नाही, कोणाकडनं प्यायचं नाही, ही सवय नसायला पाहिजे ना. बाहेर थोडंसं काम होतं म्हणून म्हटलं की किती दोन अडीच तास वगैरे असेल तोपर्यंत ह्याने कोणाकडनं काही खाल्लं नाही, पेल पिलं पण नाही ना, साधं दूध नाही, पाणी नाही. आणि आता वाजले साडेचार. हो मग, आणि मी आल्यानंतरच खाल्लंय. सो असं होतं की सवय असायला पाहिजे बाकीच्यांकडनं पण खायची. आता ती एक सवय लावायलाच लागेल. आणि आता मे बी असे दात वगैरे पण येतात त्याच्यामुळे जास्त चिडचिड होते. आता डिकामली लावतोय ना आपण तुला, तर आम्ही डिकामली वगैरे त्याच्या दातांना चोवतोय तर त्याचे दात सळसळ करतात असणार आहे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे तो कंटिन्यू हातोंडामध्ये हात वगैरे घालतो. तर कोणाला अजून काही माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा की दात येत असतील तर अजून काय करू शकतो लहान मुलांचे, जेणेकरून तो शांत राहतील. टीथर वगैरे देतोय पण ते तेवढ्यापुरतं तेवढं आणि परत त्याचं जास्त चिडचिड होते.
मग त्याच्यामुळे.
दोन दिवसापासून एवढं खास खात नाहीये.
विटॅमिन्स आणावे लागतील आता.
काय नाही खाते तू भाज्या? आणि हे बघा असे तोंडात हात घालतोय म्हणजे त्याचे दात सळसळतात ते. आणि हां
अगं बाबा, ते तोंडाच्या मागे गेलेत त्याचे इथे, त्याने जे इच्छा टाकले असते ना असे हात वरती समोर, तर ठीक आहे.
हां
अबू काय बघतोय?
बघ ना किती.
अबू गाडी आण.
जा बाळा गाडी घेऊन ते तिकडे गाडी आण बरं, ती आण इकडे तुझी गॉल.
गाडी कुठे आहे? गाडी कुठे आहे? अशी अशी कर त्याला.
अशी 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 करतो ना गाडी. जा घेऊन ये, जा घेऊन ये.
मसाल्याला काय टाकलं तू?
आपले गरम मसाला वगैरे टाकला होता खिचडीला रात्रीच्या,
कमी पडला होता थोडा.
पण किती छान झाली चवीला. थोडंसं मीठ कमी.
खिचडी चांगली होती, पण खरा माझा फक्त ह्याच्यावरच होता, सोयाबीनला.
सोयाबीन, सोयाबीनची
चव नसते, फक्त फिलिंग.
पण भारी लागते ना.
अयो कडे देईल मी त्यांना, मग मी आणून घेईल बाकीचं. हम्म?
चल बाळा, ते काय म्हणायचं तुम्हाला, कपडे पण टाक,
अरे यार तू लॉक केलं परत.
कपडे टाकायचे राहिले
अरे करतो
नाही होते. चला आज ए बॉल कशाला ठेवला इथे?
त्याला खेळायला तोपर्यंत.
नको नको, चल
चलो एन्जॉय, बाय.
आता त्याला बाहेर घेऊन चालली जरा, जरा शांत तरी होईल. आणि त्याच्यासाठी सरप्राईज आहे, है ना बाबू? चिरी ची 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 चिरी ची ची ची. औला सरप्राईज आहे ना बाबू मम्माकडनं. डबल सेलिब्रेशन आहे, तर बघू let's see काय काय. Bye aunty.
Love you, love you.
उसके लिए गिफ्ट लेने जा रहे हैं अभी, वैलेंटाइन का अभी इसके साथ.
अच्छा. <laughs> देखो कुछ.
<laughs> चल बाबू,
ओके,
चल बाबा.
बढ़िया से गिफ्ट लेके आना. हाँ.
आ टॉयज वगैरह देखते हो बेब्स? बुबू हे बघ याच्यामध्ये केवढे ऑप्शन्स आहेत. ऑप्शन्स. चलो आपण आतमध्ये जाऊन बघू. हा कुठे? तिकडे आहे का? चल आपण तिकडे जाऊ. हा दाखवा जरा.
दाखवतो.
आता मी तुझ्यासाठी बघते बुबू. ओ डॉगी
हो.
बॅटरीवर आहे,
हां, शेल्फ आहे.
सेल आहे का?
हो,
ओके. अजून कुठले ऑप्शन्स आहेत त्याच्या हिशोब?
भरपूर ऑप्शन्स आहेत मॅम.
हां म्हणजे असं कसं तो अजून तोंडात वगैरे खिळा वगैरे निघाला तर घालू शकतो ना, म्हणून मग.
त्याला काही नाही ना, हात काही नाही होणार.
फॅन लावा जरा. ए सी हा. आणि सॉफ्ट टॉईजमध्ये कुठले ऑप्शन आहेत? हे तर सगळे आपले हे ते प म्हणजे असं काही ॲक्टिव्हिटी करणार.
हे सॉफ्ट आहे.
हे पण ॲक्टिव्ह म्युझिक येतं का फक्त?
म्युझिकच येते मॅडम. हो.
ऑन करून दाखवा.
असंच कळते.
एवढेच इंटेन्सिटीने कळतं.
हो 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 तेवढंच.
तू हा घ्यायचा की हा घ्यायचा? हे बघ, हा एक आहे. कसं वाटतंय? दोन्ही नाही येऊ शकत बाळा, एकच घ्यायचं आपल्याला.
इथले राईड ऑन ब्युटांचे सगळे ते स्विंग कार आहे ना, स्विंग कार हे राईड होतं, राईड ऑन.
अरे बापरे, अरे बापरे,
पडेल बरं का मॅडम. हे हवे हो बापरे, यालाच बघेल.
ठीक आहे, याच्यातलं एखादं सिलेक्ट करू जो आहे व्यवस्थित तो.
याच्यापेक्षा सर्व यायला
हा, काही कमी जास्त करा ना
एम आर पी सहाशे चाळीस आहे, साडेपाचशे.
मग. तेच तर ना. आज आहे वरूणचा, बाई नसल्यामुळे आज आहे वरूणचा सँडविच बनवण्याचा कार्यक्रम. तो बनवणार आहे, पण मी त्याला आता सरप्राईज देणार आहे. त्याचे रिॲक्शन फक्त बघा की काय ब बघतोय ते.